मन मंदिरा गजर भक्तीचा.
म्हणे दान सेवा घेतल्या वाचून फुकटचं खायचंच नाही. आणि त्यातली त्यात गावाचं, देवाचं, भावाचं, साधूचं कधीच फुकट खायचं. ज्यांनी गावाचं फुकट खाल्लं त्याचं वाटोळं झालं, ज्यांनी देवाचं फुकटचं खाल्लं त्याचं सुद्धा, ज्यांनी साधूचं फुकटचं खाल्लं आरा त्याची तर लयच माती. त्याच्यामुळं खायचं नाही महाराज. जिथं आपण काम करून तिथं सेवा घ्यायची, जिथं सेवा केली तिथंच मागायचं महाराज, नाही तर हात पसरायचा, हात पसरी जिने दिग त्याचे. महाराजाला मागणारे माणसं तर आवडतच नाही. देवाला एक तर मागायचंच नाही, आणि मागितलं तर त्याला बी विचार पडला पाहिजे नेमकं यांनी मागितलं कोणत्या फॅक्टरीत. नाही तर काय काय असे मागत येत महाराज. आपलं मागणं म्हणजे काय आहे महाराज? साधं मागणं आहे आपलं, साधं. आपण देवाला का लय अध्यात्मातलं काही मागतो का? लय झालं तर मागून मागून काय मागतो? लय झालं तर प्रमाणे त्याला तुकोबरायचं.
वाढावे संतान,
गृही व्हावे धन धान्य,
गृही व्हावे धन धान्य, गृही व्हावे धन धान्य,
वाढावे संतान, गृही व्हावे धन धान्य, वाढावे
संतान, गृही व्हावे धन धान्य, गृही व्हावे धन धान्य, गृही व्हावे धन धान्य.
मागून मागून काय मागतो बापा? वाढावे संतान. संतान म्हणजे लेकरं बाळ, खरंय का नाही? लय झालं तर देवा आम्हाला लेकरू बाळ काय दी चांगलं दे. आणि खरंच पाहिजे बरं का. लेकरू एकच असावा पण जरा नीट असावा, नाही तर मग नसल्यालं कोण म्हणलं बरं इकडे या बरं. खरं आहे ना महाराज, एकच असावा, पुत्र व्हावा आयसा गुंडा, आणि ज्याचा धाब्यावरी काय लेकरच महाराज, काय काय काहीच उपयोग नाही ते असले उगा आपण काहीच उपयोग नाही असला महाराज.
गुंडा
एकच लेकरू आखाव, एकच चंद्र तमो हंती नच तारा गणोपीची. हा एकच पाहिजे. मला सांगा, एखाद्या माणसाला लेकरू झालंच नाही, अंदाजे किती वर्ष रडन माणूस? 10 वर्ष. बरं एखाद्याला झालं ते लेकरू मेलं, किती वर्ष रडन? 20 वर्ष. पण एखाद्याला झालं ते जर नालायक निघालं आयुष्यभर आणावं लागतं. आणि याच्यात पुन्हा एक गणित तुम्हाला चालता चालता 8 तास सांगतो. आईच्या पोटी जर वाईट लेकरू कुशीत जन्माला आलो, तुम्ही गडबड गोंधळ करू नका, नाही तर लगेच येईल मला काय लय द्यायचं बी नाही, लय घ्यायचं.
घरचाच कार्यक्रम, त्याला मन लावून ऐका, एकच तास उरलाय त्याच्या. हा चला कुठं आलो. आईच्या कुशीमध्ये जर लेकरू वाईट जन्माला आलं तर तुकाराम महाराज म्हणले त्याच्या आईला डायरेक्ट नरक. तुका म्हणे जाय नरका भक्ताची माय,
माय नरका भक्ताची माय, नरका भक्ताची माय, नरका भक्ताची माय, नरका भक्ताची माय, नरका भक्ताची माय,
तुका म्हणे जाय नरका भक्ताची माय, तुका म्हणे जाय.
नरका भक्ताची माय, नरका भक्ताची माय, नरका भक्ताची माय.
त्याच्यामुळं आईच्या कुशीमध्ये माणूस किती दिवस राहते? 9 महिने. मग ज्या आईच्या कुशीत आपण 9 महिने 9 दिवस राहतो त्या आईची कुस जर माणसाला धन्य करता आली तर त्या कुशीत राहायची तयारी ठेवायची, नाही तर मग ती माय वांज राहिलेली बरी. जननी जनी तो दाताया शूर नाही तो जननी वांज भरी. उपयोगच काय महाराज? ज्या आईनं आपली इज्जत महाराज कुठंच उघडी केलेली नसती लेकरा करता, त्या आईला ती इज्जत उभ्या रस्त्यावर उघडी करावं लागते. आणि त्या आईचे दुधाची किंमत जर लेकरू करीत नसेल तर ते लेकरू जन्माला द्यायचे तरी कशाला त्या माईने. छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले महाराज मा जिजाऊच्या कुशीमध्ये, आणि त्या दुधाची किंमत त्यांना कळाली म्हणून आज नाव गाजते महाराज. किंमत केली दुधाची आई तुझ्या जिजाग, झाला महाराष्ट्राचा राजा शिवाजी राजा ग, झाला महाराष्ट्राचा राजा शिवाजी राजा ग.
झाला महाराष्ट्राचा राजा शिवाजी राजा ग, झाला महाराष्ट्राचा राजा शिवाजी राजा ग.
आता काय महाराज असे वाजायला म्हणल्यास 2 वाजले तरी तुम्हाला सोडणार नाही, पण तुम्ही ऐकलं पाहिजे. बसता का 2 वाजता? हा बसता? वरचं काही वाढून देता ना जसं का उगाच बसता? वाढावे संतान लेकरं व्हावेत असले महाराज, नाही तर उपयोग काय महाराज. त्या नांदेडकडे एकदा आम्ही कीर्तनाला गेलो, एका बाईला 12 लेकरं, आपल्याला काय घ्यायचं काय द्यायचं. पण मावशी म्हणलं मावशी हे सगळा कारखाना तुमचा? ती म्हणली हो महाराज. म्हणलं खरंय, पण झोपी घाला टायमाला नाव कसे लक्षात ठेवतात? ती म्हणली महाराज मी तुमच्या पुढची आहे, यायचे नावच मी असे ठेवलेत, जानेवारी फेब्रुवारी मार्च डिसेंबर, काय उपयोग आहे? आपलं मागणं हे महाराज लेकर बाळ द्या, वाढावे संतान गृह व्हावे धनधान्य, हे सगळा प्रारब्धाचा खेळ आहे महाराज सगळा. बायको चांगली मिळणं हे बी नशिबातच लागतं.
<laughs> नशीब असल्याशिवाय बायको धरणात मिळते का? आणि त्यातली त्यात चांगल्या माणसाला का चांगली बायको मिळत? कोण म्हणलं नाही ते मिळतच नाही. आणि त्यातली त्यात महाराजाला तर कवाच कोण म्हणलं नाही इकडे मिळतच नाही महाराज. हो, चांगल्या माणसाला कवाच नाही महाराज. हो, कीर्तनकार महाराजाला तर कवाच नीट मिळणार नाही, त्याला भाग्यच लागतं. मी म्हणत नाही कीर्तनकारालाच मिळत नाही असं नाही, पण पुण्यच करावं लागतंय. लोक म्हणतात रावण लय येटगळ होता, तुलाच अक्कल नाही येटगळ. अहो रावणाची बायको इतकी विद्वान मिळाली होती आणि सुंदर बी तितकीच होती. इतिहासात 21 स्त्रिया सुंदर झाल्या, त्या फक्त बाळू महाराज गिरगावकरच्या मुखातूनच ऐका, आपल्या नाही. आणि त्याच्यामध्ये मंदोदरीचा चौथा क्रमांक होता. सुंदर स्त्री त्याला म्हणायचं, जरा नीट ऐका, सुंदर स्त्री त्याला म्हणायचं ज्या झाडाला कधीच पान फुल फळ लागत नाही त्या झाडाखाली जर सुंदर स्त्री गेली तर तनुगंधान माल्यान ज्या येते त्याला पाकळ्या फुटाव्या, याला म्हणते सुंदर स्त्री. आपल्या बाया कापसात गेले तर पाते गळते. रामकृष्ण कसलं एवढं होतं महाराज, काय किती सगळं वैभव होतं महाराज, इतकं सुंदर. नशीब लागतंय महाराज, लेकरू चांगलं व्हायला नशीब, हे प्रारब्धाच्या गोष्टी येतं. ह्या देवाला कधी मागायचं नाही महाराज, ह्या मिळणारच आहेत आपल्याला. आपलं नशीब असेल तर मिळणारच आहे. मग गृही व्हावे धनधान्य वाढावे संताने देवाला मागायचं नाही. कारण देवाला अशी विचित्र खोडे महाराज, माणूस चांगलं काहीतरी करायला लागला की देव त्याला मध्ये असं काहीतरी त्याला जाळं टाकते आणि त्याच्यात फसून टाकते. कोणाला? माणसाला. आता हे संसाररूपी खेळणं आपल्यापाशी देवाने दिले, नादी लावण्याकरता का अंग काढून घेण्याकरता? संसारात आपल्याला संसार बघा ना तुम्ही, सगळे माणसं आपोआपल्या याच्यात मग्न आहेत महाराज, कोणीच कोणाला बोलत नाही. आता हे मोबाईल आल्यापासून महाराज माणसं इतके बिझी येतो, इतके बिझी येतो, काही काही तर महाराज एकटेच हसत, एकटेच हसत येत, कोणीच कोणाला बोलत नाही महाराज. माणसाला तुम्हाला सांगतो बोलणं संपलं, सगळं संपलं, माणसं अशी बिझी झालीत महाराज, सगळे मग्न झालेत. कोई किसी में मगन, कोई किसी में मगन, जिसका हुआ लगन वो उसी में मग्न झालेत महाराज सगळे माणसं. का संसाराने खेळणं दिलंय महाराज संसारमध्ये देवाने, गुंतून बसलेत महाराज. पण खानदानी भक्त संसारात गुंतत नसते. हा महाराज म्हणले राजहंस कुठं पाणी प्याला का? नेले राजहंसे पाणी काय,
नेले राजहंसे पाणी काय, नेले राजहंसे पाणी काय.
हे सिद्धी लावी पिशे कोण पुशे
कोण तया पुशे,
मावा,
सिद्धी लावी पिसे कोण तया पुशे,
नेले राजहंस पाणी काही,
नेले राजहंसे पाणी काही, नेले राजहंसे पाणी
राजहंस पक्षी कधी पाणी पितो का? पितय का? राजहंस काय पितय? दूध पितय. कोण कोण? राजहंस. बरं, पाणी टाकून दूध पितो का बिना पाण्याचे आणतो? कोण? राजहंस का? हा, राजहंसापाशी महाराज पाणी टाकलेलं दूध द्यायचं. शिवराज महाराज ते काय करताय माहितीये का? पाणी बाजूला सरकीत आहे आणि निवडून त्यातला माल हाणतोय. कोण? राजहंस. तसले राजहंसाच्या जातीचे संत असते. हे असले गबाळाच्या नादी लागत नाहीत आणि तुम्ही बी पडू नका. आणि
गबाळाचे भरी
येथे आहे थोरी नागवन,
येथे आहे थोरी नागवन, आहे थोरी नागवन.
आणि नका पडू गबाळाचे, ते नादीत लागत नाही. ह्या पका एखाद्या आईला जर दोन लेकरं असतील आणि आई जर स्वयंपाक करीत असेल आणि दोही लेकरं जर रडायला लागली तर आई एकाला काय करते? खुळखुळा देते आणि एकाला भावली द्यायला बघते. पण ते एक लेकरू खुळखुळ्यात गुंग होतंय, मग्न होतंय, पण दुसरं लेकरू म्हणतंय, आई ते खुळखुळ्यात मग्न व्हायला मी काय राम्या नाही, मला मात्र कोण पाहिजे? तूच पाहिजे. खुळखुळ्यात रमणारे बरेचसे भक्त आहेत महाराज. आता हे मठात रमिले, संस्थांवर रमिले, दिंड्या काढायला लागले, प्रावेशनी लोक तिकडं न्यायलेत, अर्धे मारून आणायले, हे गुतूनच टाकलेत ना हे लोक. हा महाराज म्हणले गुतीले हे असले. हा पण साधू संत म्हणले इकडं तो गुतीले असतील, पण हे रिद्धी सिद्धी हे मठन फटन हे याच्यात गुतायला आम्ही काय येडे आहेत का? अरे रिद्धी सिद्धी देशी आम्ही चुंबळी न हो.
हो तैसी आम्ही चुंबळी न हो तैसी, आम्ही चुंबळी न हो तैसी. सिद्धी सिद्धी देसी आम्ही चुंबळी न हो जैसी, आम्ही चुंबळी न हो जैसी, आम्ही चुंबळी न हो जैसी.
माणसाने गुतायचं नाही महाराज. मोकळा माणूस राहिला तर त्याचा परमार्थ होते महाराज. माणूस मठावर बसला की लोकांची गर्दी झाली लगेच बाबा. आणि मग हे महाराज लोक अर्ध्यातच मरायलेत कोण माहिती तुम्हाला? लोक म्हणते हाय लय भारी कार्यक्रम होता होता याचा, पण कस काय खाली आला? त्यांनी नाही आणला, हे लोकांनीच आणला. कुणी आणला? आता मला सांगा बाबा, तुम्ही आता मी कीर्तन करायलो, पुण्य करायलो का पाप करायलो? पुण्य. मग आता मी कीर्तन करून पुण्य कमवायचं आणि तुम्ही आमचं दर्शन घ्यायचं, आमचं पुण्य तुम्हाला. म्हणजे आम्ही कीर्तन करून पुण्य कमवायचं, तुम्ही आमचं दर्शन घ्यायचं, आमचं पुण्य तुम्हाला द्यायचं आणि तुमचं पाप आमच्या बोकांडी द्यायचं. याच्या पलीकडे दुसरं काय? मग लोक म्हणतात महाराज लोक काऊन बिघाड्यावणी करायले? ते नाही बिघडले, तुम्ही बिघडले. विठ्ठल विठ्ठल.
महाराज या लोकांपासून जरा सावध राहिलं पाहिजे महाराज. हे माणसाला घात करण्याकरता लोक किती चढविते आणि किती खाली आणते याचा भरोसा नसते महाराज. पुण्य संपत आहे महाराज. आपण एखाद्याला आशीर्वाद दिला आपलं पुण्य खलास होतंय त्याला लाभत आहे महाराज. कारण महाराज वाचेतून बोलून दाखलं तुकाराम महाराज म्हणले सरकत आहे. बोले चाले वाचा शय मागिल्या तपाचा, शय मागिल्या तपाचा,
क्षय मागिल्या त्या पाका,
तपाचा.
बोले चाले वाचा, क्षय मागिल्या पाका, क्षय मागिल्या त्या पाका,
भले भले. त्याच्यामुळं मागताना हुशारीने देवाला मागायचं, फसायचंच नाही महाराज. काय काय आज बी असे जुने वार करीत महाराज, ते काही गोष्टीला नाही तर नाहीच मान्य करीत महाराज. मेले तरी ते म्हणते नाही आमचंच खरं, कारण ते कट्टर देवाचे भक्त आहेत. आपल्याला कोणापुढे बी हात पसरायला होतो का? आपलं तितकी भक्ती नाही ना महाराज. आज बी काही माणसं असे आहेत महाराज, ते शेष्टला गेले म्हणजे गेले, काय काय नाही गेले. मग हे खरे आहेत का खोटे आहेत? खोटेच मानावं लागते ते. जे जाऊन आले ते खरे आहेत. कितली बी संकट येऊन कसलं बी पण देवाचं दर्शन झालंच. असले भक्त रमत नाहीत कशात बी, कारण देवाला नादी लावून द्यायची सवय, चाळवून ठेवायची सवय. आहो पांडुरंगे
पंढरीचे
पंढरीचे निवासे, लावोनिया आसे चाळवून ठेविले, लावोनिया आसे चाळवून ठेविले. काय मजा आहे महाराज. तिघ जण चाळविले, किती जण? त्याच्यात एक जण शहाणा माणूस होता आणि दोघ जण बारकाले लेकर होते. बघा बरं का, बारकाले लेकर दोन होते आणि एक शहाणा माणूस नादी लावलाय. सामान्य गावातला नाही, नाणे गावातला नाही, बुटे गावातला नाही, देवगावातला नाही, लंकेतला होता. कोण?
बिभीषण.
हा, कोण होता? शहाणा होता. मनशी बिभीषण शहाणा, परितो महामूर्ख जाना.
मूर्ख जाना परितो महामूर्ख जाना, परितो महामूर्ख जाना.
जाऊ.
बिभीषण शहाणा परितो महामूर्ख जाना, परितो महामूर्ख जाना, परितो महामूर्ख जाना.
हा, आता मला.
मन मंदिरा गजर भक्तीचा.